हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात 24 एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्वही असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. त्याच्या नावाप्रमाणेच या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिने योगनिद्रेत जातात आणि कार्तिक महिन्यात येणारी एकादशी देवउठणी एकादशी असते, कारण तेव्हा देव जागे होतात. देवशयनी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू 4 महिने क्षीरसागरामध्ये विसावतात. या दिवसापासून लग्न, मुंज या प्रकारची शुभ कार्य केली जात नाही. या एकादशीला विशेष महत्त्व आहे याचं कारण म्हणजे या एकादशीच्या दिवशी केलेल्या पूजनाने, आध्यात्मिक उपासनेमुळे भक्तांना कितीतरी जाणून बुजून कळत नकळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. चला जाणून घेऊया 2022 मध्ये आलेल्या देवशयनी एकादशीचा शुभ मुहूर्त काय आणि पूजाविधी काय याविषयी सविस्तर माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावेळी देवशयनी एकादशी 10 जुलै 2022 रविवारी येत आहे. एकादशी तिथी 9 जुलैला दुपारी 4:39 सुरू होईल आणि 10 जुलैला दुपारी 2:13 असेल. आषाढी एकादशीचा उपवास मात्र दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो, अर्थात 11 तारखेला सोडायचा आहे. आता बघूया आषाढी एकादशीला पूजा कशी करावी. आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठावे, स्नान आटपून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत, घर स्वच्छ करून घरभर गंगाजल शिंपडावे. त्याचबरोबर ईशान्य दिशेला श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची स्थापना करावी. त्यानंतर श्रीहरींची षोडशोपचार पूजा करावी. त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, तिलक लावावा, फुलं अर्पण करावीत, केळी, तुळशीपत्र, पंचामृत हे सगळं अर्पण करावं. आषाढी व्रताची कथा ऐकावी आणि पूजेनंतर आरती करावी. या आषाढी एकादशीला मंत्रोच्चार करत भगवान श्रीहरी विष्णूंना झोपवले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातात. अशा स्थितीमध्ये जो मंत्र म्हटला जातो तो मंत्र याप्रमाणे आहे. सुप्ते त्वयि जगन्नाथ जनसुप्तम भवेदिदम विबुद्धे त्वयि बुद्धम च जगत सर्व चराचरम. या मंत्राचा जप करत देवांना विधिवत झोपवायचे आहे. आषाढी एकादशीला पद्म एकादशी, देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी अशी अनेक नावं आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून तर या दिवसाला खूप महत्त्व आहेच. या दिवशी उपवास, उपासना हे सगळं करण्याचं विशेष महत्त्व असतं. या दिवशी व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची आराधना आणि उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा मानलं जातं.
आषाढी एकादशीला दिंडी निघते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरमध्ये दाखल होतात. महाराष्ट्रात देवाच्या सगुण आणि निर्गुण तसंच बहुदेव या विविधतेला एकात्मतेत बांधण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं आहे. दरवर्षी पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या भक्तांना वारकरी म्हटलं जातं. प्रत्येक जन्मात Vitthal आच्या भक्तीचा लाभ मिळावा हीच प्रत्येक वारकऱ्याची इच्छा असते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास हा 4 महिन्यांचा कालावधी असतो, जो आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीपर्यंत चालतो. यामध्ये श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक असे 4 महिने येतात. चातुर्मासाच्या सुरुवातीला देवशयनी एकादशी आणि शेवटी देवो उठणी एकादशी असते, अर्थात ashadhi ekadashi आणि कार्तिकी एकादशी. जे लोक ध्यान करतात, आध्यात्मिक साधना करतात, ईश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी हे 4 महिने फार महत्त्वाचे असतात. या दरम्यान केवळ शारीरिक आणि मानसिक स्थितीतच नाही तर वातावरणातही बरेच बदल होतात. चातुर्मासाच्या या 4 महिन्यांमध्ये विवाह संस्कार, मौंजी बंधन, गृहप्रवेश अशी कुठलीही शुभ कार्य केली जात नाहीत. चातुर्मासात अनेक प्रकारचे वेगवेगळे नियम भाविक करत असतात आणि त्यामध्ये खाण्यापिण्याचे सुद्धा पथ्य पाळले जातात. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी या गोष्टी वर्ज्य असतात. त्याचबरोबर मांस, मदिरा या गोष्टींचे सेवन सुद्धा चातुर्मासामध्ये करू नये असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आषाढी एकादशीची एक पौराणिक कथा सुद्धा आहे. सूर्यवंशात मांधाता नावाचा एक चक्रवर्ती राजा होता, जो सत्यवादी आणि महान पराक्रमी होता. तो आपल्या प्रजेची अगदी आपल्या मुलाप्रमाणे काळजी घेत असे. त्याची सर्व प्रजा श्रीमंत आणि आनंदी होती. त्याच्या राज्यात कधीच दुष्काळ पडला नव्हता. पण एकेकाळी त्या राजाच्या राज्यामध्ये 3 वर्ष पाऊसच पडला नाही आणि दुष्काळ पडला. अन्नाअभावी लोक दुःखी झाले. अन्नधान्य न मिळाल्याने राज्यात यज्ञही बंद झाले. एक दिवशी लोक राजाकडे गेले आणि म्हणाले, हे राजा, आम्ही सर्व रडत आहोत कारण संपूर्ण जगाच्या निर्मितीचे कारण असणारा पाऊस किती दिवस झाले आपल्या राज्यात पडलाच नाहीये. पावसाअभावी दुष्काळ पडला असून दुष्काळामुळे आम्ही मरत आहोत, आमचे हाल होत आहेत. हे राजन, असा काहीतरी उपाय करा ज्यामुळे आमचे दुःख दूर होईल. राजा मांधाता म्हणू लागला की तुमचे म्हणणे खरे आहे. पाऊसच अन्नधान्य उत्पन्न करतो. पावसाअभावी आपण जगूच शकत नाही. मलाही तुमची अवस्था समजते आहे. असं म्हणत राजा सैन्य घेऊन जंगलाकडे निघाला. अनेक ऋषींच्या आश्रमातून प्रवास करत तो शेवटी ब्रह्मदेवांचे पुत्र असणाऱ्या अंगिरस ऋषींच्या आश्रमात येऊन पोहोचला. तिथे राजा घोड्यावरून खाली उतरला आणि अंगिरस ऋषींना नमस्कार केला. राजाला आशीर्वाद दिल्यानंतर ऋषींनी त्याला आश्रमात येण्याचं कारण विचारलं. हात जोडून राजा नम्रपणे म्हणाला, हे प्रभो, सर्व धर्माचे पालन करूनही माझ्या राज्यात दुष्काळ आहे. असं म्हटलं जातं की राजाच्या पापाची फळंसुद्धा प्रजेला भोगावी लागतात. परंतु मी तर नेहमी धर्मानेच वागत आलो आहे आणि मी माझ्या राज्यामध्ये सुद्धा धर्मानुसार राज्य केलं आहे. मग माझ्या राज्यामध्ये दुष्काळ कसा बरं पडला? याचं कारण मला अजून कळू शकलेलं नाही. हे ऋषीवर, माझ्यावर दया करा आणि मला उपाय सांगा. माझं कुठे चुकतं आहे ते मला सांगा. हे ऐकून ऋषीवर म्हणू लागले की हे राजन, तुझ्या राज्यात एक व्यक्ती तपश्चर्या करतो आहे, परंतु त्याला त्याच्या पूर्वकर्मामुळे तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही आणि म्हणूनच तुझ्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आहे. तेव्हा तू त्या व्यक्तीचा वध कर. हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, हे ऋषीवर, हे अयोग्य आहे. तपश्चर्या करणाऱ्या व्यक्तीला मी मारू शकत नाही. हा मोठा अपराध आहे. तुम्ही काहीतरी दुसरा उपाय सांगा. ऋषीवर हसले आणि म्हणू लागले की हे राजा, तुम्हाला दुसरा उपाय मी सांगतो, तो ऐका. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीचं व्रत करावं. व्रताच्या प्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल आणि प्रजेला सुख मिळेल. कारण या एकादशीचे व्रत हे सर्व मनोकामना पूर्ण करणारे व्रत आहे. सर्व संकटातून बाहेर काढणारे व्रत आहे. हे व्रत तुम्ही प्रजेसाठी करावं. ऋषींचं हे वचन ऐकून राजा आपल्या नगरात परतला. विधीपूर्वक त्याने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी उपवास केला, पूजा केली. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस पडला, लोकांना आनंद झाला आणि त्यामुळे आषाढ महिन्यातील एकादशीचे व्रत मानवांनी करावे. ते इहलोकातच नाही तर परलोकात सुद्धा मुक्ती देणारे आहे. एकादशीची ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने सुद्धा मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो असं म्हटलं जातं. मंडळी, तुम्ही सुद्धा एकादशीचं हे व्रत करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय हरी Vitthal असं नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.